अंधारीत शिवजयंती उत्साहात संपन्न झाली. बातमीदार जाकेर जी बेग. अंधारी इथं शिवजयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शिवजयंतीच्या अनुषंगाने येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अत्यंत रेखीव सजावट करण्यात आले होते. इथं आकर्षक विद्युत रोषणाई व रंग अभिरंगी फुलांची सजावट करण्यात आली होती. सकाळी आठ वाजता गावातून ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये शाळेचे विद्यार्थी मराठमोळी वेशभूषा करून सहभागी झाले होते. मिरवणुकीत शिवरायांच्या वेशभूषेत विद्यार्थ्यांना अश्वारूढ करून शिवकालीन देखावा तयार करण्यात आला होता. मिरवणुकीवर गावात ठिकठिकाणी पुष्पवर्षाव करण्यात आला, तर प्रत्येक घरासमोर सुंदर रांगोळी तयार करून सुवासिनी मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणुकीनंतर महाराजांच्या पुतळ्यासमोर विशेष सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. त्यात शालेय विद्यार्थ्यांनी शिवचरित्रावर भाषणे केली, तसेच नाटिका व लोकगीत सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी तसेच शिवप्रेमी नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिवजयंती उत्सव समितीतर्फे सर्व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले व कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल शिवप्रेमींना धन्यवाद देण्यात आले. शिवजयंती निमित्त शहर भगवामय मावळ्यांकडून अभिवादन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मिरच्या मारुती पंचमंडळ शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील व महानगरपालिकेचे आयुक्त अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त हेमंत निकम, सचिव मनोज वाघ, अभियंता चंद्रकांत उगले, राजेश वसावे व कर्मचारी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले आदींसह पदाधिकारी, विविध पक्ष व संघटना समितीचे पदाधिकारी, मराठा मोर्चा, मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड यांनी पुष्पहार घालून वंदन केले. महारेजिमेंट व महारेजिमेंट निवृत्त सैनिक यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मानवंदना दिली. शालेय विद्यार्थी खास वेशभूषा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास वंदन केले. तसेच पालखीत छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती बसून घोडे मावळे वेशभूषा धारण केलेले यावेळी उपस्थित होते. तसेच मोहाडी येथील नियोजित छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा शहरातून मिरवणूक मार्गीनं दाखल झाला.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्तानं आगळी वेगळी मानवंदना. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. बहु सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था धुळे व लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट धुळे संचलित किल्ले लळिंग संवर्धन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीचं औचित्य साधून स्वराज्य सप्ताहानिमित्तानं महास्वच्छता मोहीम व वृक्षारोपण करण्यात आले. मार्गदर्शक माननीय मीनाताई भोसले, अध्यक्ष सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था आणि संदीप भैया पाटोळे, अध्यक्ष लळिंगेश्वर सेवा ट्रस्ट, प्रशांत खेमनार, अध्यक्ष किल्ले लळिंग संवर्धन समिती नेतृत्वाखाली शिवजयंती निमित्तानं वृक्षारोपण व स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योजक निरंजन भाऊ भोवताल, दिनेश वाघ, संदीप परदेशी, गोकुळ देवरे, राजेंद्र चौधरी, भटू वाघ, दीपक मराठे, महेश बागुल, निलेश पाटील, राहुल सूर्यवंशी, राकेश वाघ, कुणाल पवार, नितीन वाघ, ऋषिकेश धुमाळ, मी धुळेकरचे विशाल गायकवाड उपस्थित होते. सकाळी आठ वाजता लळिंगगड पायथ्यापासून स्वच्छता अभियानास सुरुवात करण्यात आली. तसेच ड्रिल मशीनद्वारे वृक्षारोपणासाठी खड्डे करण्यात आले. त्यानंतर एकोणीस रोपे झाडांची लावण्यात आली. रोपांचं संगोपन करण्यासाठी गावातील कैलासवासी अण्णासाहेब द वा पाटील माध्यमिक विद्यालय लळिंगचे शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मनोदय व्यक्त केले. आभार थोरात मॅडम यांनी मानले.
आजचा दिवस आपण शिवजयंती साजरा करत आहोत इथे आणि त्यानिमित्त इथे आपण वृक्षारोपणही केले आहे. आज तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या सगळे वेशभूषा आणि आणि इथे सगळे जे नृत्य झाले ते आम्ही सगळे पाहिले दूर. आपण शिवाजी महाराजांना का पूजतो, का मानतो? कारण की त्यांनी परकीय लोकांना आपल्यावर आक्रमण जे करत होते आपल्या देशावर, आपल्या धर्मावर, त्यांना रोखण्याचे त्यांनी काम केले. त्यासाठी शिवाजी महाराज लढले. तसेच संभाजी महाराजांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज आपण स्वतंत्र आहोत, पण विद्यार्थ्यांनी हे जे आपण करतो, जीवन जगतो आहोत स्वतंत्र, ते जगताना काहीतरी समाजासाठी, देशासाठी तुम्ही कसं करू शकता? तर आपल्या शाळेला स्वच्छ ठेवून करू शकता, तुम्ही वृक्षारोपण करू शकतात. आता तुमच्या बाजूलाच इतका मोठा किल्ला इथे आहे लळिंगचा. आता पावसाळा येत आहे, येणाऱ्या दिवसामध्ये तुम्ही तिथे प्रत्येकाने एक एक वृक्ष लावला पाहिजे. लावाल का? एक एक झाड लावाल सगळे लोक? त्या सगळे साठी सगळे लोक तुम्हाला सहकार्य करण्यास तयार आहे. येत्या पावसाळ्यामध्ये हा पूर्ण परिसर आपण पूर्ण हरित करणार आहोत व त्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांची मदत लागणार आहे. शिवाजी महाराजांनी आपल्याला हे शिकवलं आहे, सर्वांना घेऊन चालावे, सर्वांचा विकास व्हायला पाहिजे, कोणावर अन्याय व्हायला नको, स्त्रियांचा सन्मान झाला पाहिजे. अशा खूपशा आपण त्यांच्या थोर कथा ऐकल्या आहेत. त्याचं पालन आपण जर जीवनात केलं तर तीच खरी शिवजयंती राहील आणि तोच खरा आपण आपली आदरांजली राहील छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आणि संभाजी महाराजांसाठी.
त्यांचे जे विचार आपण त्यांच्या जे कथा ऐकतो त्या खरोखर जीवनामध्ये आपण जर अनुकरणास आल्यात तर आपला देश खराच महान बनेल व त्यांची प्रेरणा घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. किती मुला मुलींनी पाहिला छावा पिक्चर? पाहिला का कोणी अजून नाही पाहिला? सर्वांनी आवर्जून पाहायचा आहे. तो पिक्चर पाहिला तर तुम्हाला खूपशा गोष्टी कळतील आपल्या इतिहासाबद्दल, आपल्या थोरपुरुषांबद्दल. सगळे बघणार का पिक्चर? आता उशीर खूप झाला आहे, ऊन वाढत आहे, तरी पण सगळ्यांना हीच विनंती आहे की हा ऊन जो वाढतो आहे त्यासाठी शिवाजी महाराजांची ही जी शिवजयंती आहे त्यानिमित्त प्रत्येकाने येत्या पावसाळ्यामध्ये एक एक झाड तरी लावायचं आहे, एक एक रोपटं तरी लावायचं आहे.
सिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथील बालवाडी व जिल्हा परिषद केंद्रशाळा नंबर एक इथं शिवजयंती साजरी. सिंदखेड तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे, मालपूर. अंगणवाडीत बालमनावर शिवाजी महाराजांच्या कार्याचा ठसा बिंबवण्याचं कार्य अंगणवाडी शिक्षिका करत आहेत. याप्रसंगी जय मल्हार न्यूजचे पत्रकार प्रभाकर धनगर अध्यक्षस्थानी होते. त्यांनी शिवाजी महाराजांच्या छावा चित्रास फुलहार अर्पण करून पूजा करण्यात आली. त्यावेळी विद्यार्थी, पालक बापू ठाकूर तसेच अंगणवाडी शिक्षिका रश्मी जाधव, सीमा भलकार, वैशाली धनगर, पल्लवी सैंदाने, चित्रकला पाटील, ललिता बागुल, भारती खंडेराय, आशा भोरे व सर्व मदतनीस उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात प्रभाकर धनगर म्हणाले की अवघ्या तीन ते चार वयोगटातील मुलांना शिवाजी महाराजांच्या कार्याचं महत्त्व पटवून देत प्रत्यक्ष दर्शनी शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणा देण्यात आल्या.